बदलापूर पूर्वमध्ये पुन्हा एकदा संतापजनक घटना घडली आहे. कॅन्सरग्रस्त असलेल्या तेरा वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला आहे. केमोथेरपी घेण्यासाठी ही अल्पवयीन मुलगी रुग्णालयात गेली असता ती गर्भवती असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ओळखीच्याच व्यक्तीने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केले आहेत. या प्रकरणी बदलापूर पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही कॅन्सरग्रस्त अल्पवयीन मुलगी राहते. अत्याचारानंतर अल्पवयीन मुलीला दिवस गेले. कॅन्सर असल्यामुळे तिला केमोथेरपी घ्यायला लागत होती. केमोथेरपीला गेली असतानाच तपासणी दरम्यान मुलीच्या पोटात गर्भ वाढत असल्याचं डॉक्टरांना समजलं आणि त्यांनी याबाबतची माहिती मुलीच्या कुटुंबियांना दिली. कॅन्सरग्रस्त पीडित मुलगी बिहारची असून ती उपचारासाठी बदलापूर येथे आली होती. त्यानंतर त्यांच्या एका ओळखीच्या व्यक्तीने या मुलीची राहण्याची व्यवस्था केली. तसेच तो व्यक्ती पीडित मुलीला उपचारासाठी मदत करत होता. त्याच दरम्यान या नराधमाने पीडितेवर अनेक वेळा अत्याचार केला आणि ती अल्पवयीन मुलगी गर्भवती झाली. केमोचे उपचार सुरू असताना हा सगळा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पीडितेच्या कुटुंबियांनी तक्रारीवरून बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय आणि पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत.